उगीच मोंगळ भोंगळ कारभार नाही पाहिजे. अण्णा अण्णा आंदोलन फसतायत, वेळ वाया जातोय. त्याच्यामुळं तालुका, तालुक्यातली व्यक्तिमत्व, गाव कोण घेणारे नेतृत्व, कशा पद्धतीने तो नियोजन करणार आहे, कशा पद्धतीचं संघटन तयार होणार आहे, कुठं जायचंय, कसं जायचंय, हे सगळं या बैठकीत ठरणं अतिशय गरजेचं आहे. राशींचं आंदोलन सुद्धा नियोजनाच्या अभावी फसले सर. आता हा लढा फक्त राशीन किंवा बारामती किंवा फलटण किंवा कुठला छोटासा राहिलेला नाहीये, अस्तित्वाचा लढा राहिलेला आहे. आणि अस्तित्वाचा लढा लढायचा असेल ना तर होळकर असू द्या, नाही तर छत्रपती असू द्या, नाही तर आंबेडकर असू द्या, नाही तर महात्मा फुले असू द्या, रचना जोपर्यंत ठरणार नाही तोपर्यंत काही होणार नाही. नम्र विनंती आहे, तुम्ही सर्व जाणकार आहात इथं, आम्ही लढायला तयार आहोत. तुम्ही फक्त सांगा कुठं लढायचं, ते नियोजन आम्हाला द्या. आम्ही आपापल्या पद्धतीने कार्यभाग मग हँडल करू आणि कशी यंत्रणा राबवायची ते राबवू. मला एवढंच बोलायचं होतं. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय मल्हार, जय ओबीसी.
धन्यवाद. एक मिनिट. आता आपल्या इथे ओबीसी सोडून सुद्धा बाकीच्याही समाजाचे की जे ओबीसी मध्ये नाहीत असेही काही लोक आलेली आहेत, त्यांचंही मी मनपूर्वक अभिनंदन करतो. संतोष जगताप हे आमचे चांभार समाजाचे प्रतिनिधी आहेत, त्यांचा आपण जोरात टाळ्यांच्या गजरात स्वागत करू.
2 मिनिटं. या मीटिंगसाठी उपस्थित असलेले आदरणीय सर्व मान्यवर हाके साहेब, वाघमारे साहेब, मंगेशजी ससाने साहेब, ढोले साहेब आणि सर्व ओबीसी बंधू आणि भगिनींनो, अत्यंत महत्वाच्या मीटिंगसाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. मी वंचित बहुजन आघाडी पुणे शहराचा अध्यक्ष ॲडव्होकेट अरविंद तायडे. आपण बघत असाल की बाळासाहेब आंबेडकरांनी सुरुवातीपासूनच जी भूमिका घेतली ते स्पष्टपणे भूमिका घेतलेली आहे की ओबीसीचं जे आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये कोणाचीही घुसखोरी असू नये, हे स्टेटमेंट आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं आहे. आणि बाळासाहेब सांगतात की आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्यांनाच मदत केली पाहिजे, मग ते निवडणुकीच्या संदर्भात असेल किंवा मग त्याच प्रत्येक आंदोलनाच्या संदर्भात असेल, हीच भूमिका बाळासाहेबांनी घेतलेली आहे. आणि विशेषतः विविध निवडणुकींच्या जाहीरनाम्यांमध्ये केवळ एकमेव पक्ष वंचित बहुजन आघाडी होता की असं प्रदेश अध्यक्ष रेखाताई ठाकूरांनी स्पष्टपणे नमूद केलेलं होतं की मराठा समाजाच्या ज्या जस्टिस शिंदे समितीच्या नियोजनानंतर ज्या 58 लाख नोंदी सापडलेल्या आहेत त्या 58 लाख नोंदी ह्या बोगस आहेत आणि त्या 58 लाख नोंदी ह्या रद्द झाल्या पाहिजे. त्या रद्द जर तशा होत नसतील तर 58 लाख नोंदी रद्द करण्यासाठी जर कोर्टात जाण्याची जरी गरज पडली, मग हायकोर्ट असेल किंवा सुप्रीम कोर्ट असेल, तिथे सुद्धा वंचित बहुजन आघाडी आपल्याला सहकार्य करेल. त्याचप्रमाणे आपण पाहतोय, मगाशी एक ओबीसी बांधव या ठिकाणी आला आणि त्याने सांगितलं की माझ्यावर पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा यांनी मला त्रास दिला. मी या सभागृहाला ही पण विनंती करेल की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ओबीसी बांधवांच्या केसेस ह्या ज्या ज्या पोलीस स्टेशनमध्ये ज्या ज्या कोर्टामध्ये चालू असतील तो इथेच आपण ठराव करावा, त्याच्यासाठी सुद्धा वंचित बहुजन आघाडी तुम्हाला महाराष्ट्रभर मदत करेल. काही बाबतीमध्ये आज सकाळपासून तुम्ही काही स्टेटमेंट ऐकले असतील मित्रांनो, ते स्टेटमेंट सुद्धा गांभीर्याने घेण्याची गरज आहे. आता शिवसेनेच्या संजय राऊतांनी एक स्टेटमेंट केले की मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी अमेंडमेंट करावी आणि अमेंडमेंट करून ते त्या ठिकाणी आरक्षण दिलं पाहिजे. त्यांचं स्टेटमेंट असं आहे. हाके साहेब, अंबादास दानवेंचं स्टेटमेंट तुम्ही बघा. अंबादास दानवे म्हणतात की मी शिवसेनेचा जरी असलो परंतु मी ह्या मराठा आंदोलनाला मराठा समाज म्हणून मी त्या ठिकाणी जातोय. तुम्ही अशी भूमिका तिथं घेताय आणि स्वामी सारखे आमदार, शिवसेनेचे आमदार सुद्धा त्या आंदोलनाला जाऊन काल मुंबईमध्ये पाठिंबा देतात. म्हणजे मराठा समाजाची मंडळी वेगवेगळ्या पक्षामध्ये असताना त्या ठिकाणी पक्ष म्हणून जात नाही तर आम्ही समाज म्हणून जातो असं म्हणतात. आणि या ठिकाणी ओबीसीचे आमदार क्षीरसागरांसारखे ते जाताना मग म्हणतात आम्ही की पक्ष म्हणून जातो, समाज म्हणून आम्ही जात नाही. ह्या भूमिका आपल्याला या सभागृहाला मान्य केल्या पाहिजेत, हा शेम केला पाहिजे. आणि ओबीसी समाजामधले जे स्वतःला स्वयंभू नेते समजतात याच्यावर पण बोललं पाहिजे. काल हरिभाऊ राठोड यांची भूमिका बघा काय होती. मराठ्यांना आरक्षण 2 मिनिटात देता येईल, 2 मिनिटात देता येईल, ओबीसीतून देता येईल, असे चुकीच्या वल्गना जर तुम्ही मीडिया समोर करत असाल, शेम केला पाहिजे, शेम केला पाहिजे, शेम. म्हणजे या ठिकाणी एका बाजूला मंडल यात्रा काढायची आणि काही आमदार खासदार त्या ठिकाणी पाठवायचे, याचा सुद्धा शेम केला पाहिजे. हा, म्हणजे शिवसेना असेल, काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, हे जाणीवपूर्वक अशा भूमिका घेत असतील तर या सभागृहामध्ये आपण काही भूमिका घेतल्या पाहिजेत. आणि मी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी आतापर्यंत ट्विटच्या माध्यमातून, सभांच्या माध्यमातून ओबीसीच्या भूमिका व्यक्त केलेल्या आहेत. पक्षाच्या वतीने ॲडव्होकेट प्रियदर्शी तेलंग सरांनी सुद्धा भूमिका मांडली. मी या सभागृहाला संबोधित करताना सांगतोय की पुणे शहरामध्ये ओबीसीने कुठलाही लढा उभा केला तरी वंचित बहुजन आघाडी त्या लढ्यामध्ये सक्रिय सहभाग घेईल, हेच मी तुम्हाला आश्वासित करतो, थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय ओबीसी.
हॅलो, एक खालनं आपल्याला पत्रकार संघाच्या अध्यक्षांकडनं फोन आला होता की आपल्या ज्या टू व्हीलर संघाच्या दारामध्ये लावलेल्या आहेत तर त्या त्वरित लगेच सगळ्यांनी समोरच्या बाजूला किंवा मागच्या बोळामध्ये जर लावल्या तर त्यांना होणारी अडचण कमी होईल. तर प्रत्येकाने प्लीज लगेच त्या गाड्या काढून घ्या. आणि आता आपल्या जे तायडे साहेबांनी सांगितलं त्याच्या मागे आज मंडल आयोग कमिशनाच्या बाबतीत बाळासाहेबांचं सुद्धा खूप मोठं योगदान होतं, त्यांच्यासाठी सुद्धा जोरात टाळ्या वाजल्या पाहिजे.
Hello hello हॅलो, सर्वांना जय ओबीसी. माझं नाव गणेश कुंभार, सातारा जिल्हा युवक अध्यक्ष, जनता अभियान. मला ओबीसी विषय सांगायचं साहेब, पाटील साहेबांनी जे मध्ये एक वाक्य केलं की ज्याची लायकी नसताना त्याच्या हाताखाली काम करावं लागतंय, नक्की लायकी कोणाची आहे ते आम्हाला सांगावं. आणि दुसरा विषय असा आहे की माझी आयडिया अशी आहे की येत्या काळात नियोजन करून जेजुरीला एखादा मोठा आपला ट्रेलर लॉन्च करावा की आपण किती आहोत ते येत्या काळात दाखवावं. आणि राहिला विषय पैशाचा, तर आम्ही कमवते पोरं आहोत, व्यवसाय करून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत आहोत, तर आम्ही 500-500 रुपये वर्गणी काढू शकतो. तर बिनधास्त कुठे वर्गणी गोळा करायची ते सांगावं. पूर्ण तुम्हाला तिघांना देशामध्ये काम करायचे, ना की महाराष्ट्रात. माझं एवढंच सांगणं आहे. जय ओबीसी.
आता यानंतर आपण एक महिला प्रतिनिधी डॉक्टर स्नेहा सोनकाटे बोलते. बरं, चालतंय.
नमस्कार, मी माऊली हळणवार पंढरपूरहून आलो. कालच रात्री कालच्या एका भाषणामध्ये जरांगेंची जीभ घसरली म्हणण्यापेक्षा मुद्दामच धनगर समाजावरती एक अश्लील भाषेत त्यांचं वाक्य होतं आणि त्यानंतर महाराष्ट्रभर संपूर्ण ओबीसी समाज त्यामध्ये तुटून पडलेला आहे. सोशल मीडिया मध्ये आपण सगळेजण बघताय. परंतु आता सर्वच ओबीसीचे लढाऊ नेते वकील साहेब आहेत, हाके साहेब आहेत, नवनाथ आबा आहेत आणि आपल्या सगळ्यांमध्ये पेटवणारे, म्हणजे आपल्यामध्ये ऊर्जा पेटवणारे सचिन दादा पण या ठिकाणी आहेत.
आपण व्यवस्थित तालुका वाईज, जिल्हा वाईज एक यादी बनवून एक सूक्ष्म नियोजन केलं पाहिजे. कारण आपलं काय होत आहे, फेसबुक आणि ह्याच्यावरती टाकून आपण जर गेलो आणि त्या ठिकाणी प्रचार कमी पडला तर आपली ताकद कमी दिसेल. आपली ताकद गावागावात भरपूर आहे, पण आपण गोळा करत नाही. त्यासाठी आपण नियोजन करावं. सोलापूर जिल्ह्यामध्ये जे काय करायला लागेल ते तुम्ही फक्त आदेश करा, आम्ही लढायला बी तयार असतो आणि भिडायला पण तयार असतो. जय मल्हार, जय ओबीसी.
नमस्कार, मी किसन आव्हाड, नगर पाथर्डीमधून आलोय. सर्वप्रथम मी सरांचं अभिनंदन करतो. मंगेशजी, आपण आबा आणि हाके सर, तुम्ही खरोखर आमचे हिरे आहात. आणि जे मध्यंतरी जे काही विस्कळीत, मी थोडंसं तुम्हाला अवघड वाटेल, मध्यंतरी विस्कळीत झालं होतं, परंतु आज तुम्हाला या स्टेजवर बघून खरोखर मनाला समाधान लागलं. परमेश्वर महाराज वाघमारे, आम्ही ज्यावेळेस गाडीतून येत होतो त्यावेळेस असा आमचा विषय चालू होता की मंगेशने आलं पाहिजे, आबाने त्या ठिकाणी आलं पाहिजे. आणि आतमध्ये आल्यानंतर पाहिलं, खूप मनाला समाधान वाटलं. आणि तुम्ही आमचे हिरे, समाजाचे ओबीसीचे हिरे आहात. आता बाकीच्यांनी सांगितलं, जे काही मंत्रिमंडळ असतील, आमदार असतील, पुढारी असतील, त्याचं आपलं काही देणं घेणं नाही. मित्रो, तुम्ही प्लॅनिंग करा. खूप आपल्याकडं आमच्यासारखे तरुण आहेत, आपले इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, खूप चांगले चांगले सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह आहेत. मग आमचा वैजनाथ आहे, पुण्यामध्ये राहतो, खूप ऍक्टिव्ह आहे सर आपल्याकडं. परंतु पुढं कोण यायचं? पुढं आपण तुम्ही तिघ आहात आणि सगळ्यांना कुठेतरी हातभार लावा. ज्याला मीडिया चालवलं ते तिला त्यांनी मीडियाचा वापर करा.